जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025. जिल्हा अंतर्गत बदली 2025मधील बदलीचे 2 टप्पे शिल्लक असून बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त व रुजू होण्याबाबत शासन स्तरावरून कोणत्याही सूचना प्राप्त नाही. ऑनलाईन बदली प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर बदली झालेल्या शिक्षकांना मिळालेल्या नवीन शाळेचा UDISE software कंपनीकडून अपडेट करावा लागतो. त्याशिवाय पुढील टप्प्यासाठीची रिक्त पदे कळणार नाही. हा बदली प्रक्रियेचा एक भाग असतो. परंतु शासनाने सर्व शिक्षकांना ऑनलाईन कार्यमुक्त केले असे चुकीचे मेसेज व्हायरल झाले असून बदली झालेल्या शिक्षकांनी अशा चुकीच्या व खोट्या मेसेजवर विश्वास ठेवू नये. कार्यमुक्त व रुजू होण्याबाबत वरिष्ठ स्तरावरून सूचना प्राप्त झाल्यानंतर जिल्हा परिषदेकडून अधिकृत पत्राद्वारे कळविले जाईल, अशा प्रकारची सूचना जिल्हा नियंत्रक बदली विभाग, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडून करण्यात आली आहे.